तर मंडळी, हे बघा, मी गेले होते सुवर्ण गणेश मंदिर थेरोंडा इथे. इथे मोठं असं हनुमानाचं मंदिर आहे. मंदिर इतकं सुंदर आहे की मंदिरात गेल्यानंतर आपल्याला प्रसन्न वाटेल. इथे बाहेर आहेत हनुमानाचे भक्त जे आहेत ते, त्यांच्या मूर्ती आहेत छोट्या छोट्या बघा बाहेर एंट्रीलाच. त्याच्यानंतर मग आम्ही इथे हनुमानाचं दर्शन घेतलं. मी आणि माझी मैत्रीण गेलो होतो. त्याच्यानंतर हा आहे बाहेरचा परिसर. इथे वेगवेगळ्या अशा मूर्ती आहेत. इथे बघा, प्राचीन काळातील सगळ्या वे वेगवेगळ्या मूर्ती त्यांनी दाखवलेल्या आहेत. छान असं मंदिर आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की भेट द्या. इथे आहेत ऋषीमुनी. त्याच्यानंतर इथे बघा वेगवेगळ्या अशा मूर्ती आहेत. असं वाटेल आपल्याला की त्या आपल्याशीच चालता बोलतायत. इथे बघा वासुदेव दिसतोय आणि जे समोरून मोठं आ करून जे आहे ना, त्याच्यामधून आपल्याला एंट्री होती. तिथून आतमध्ये जायचं आणि मग त्याच्या मागील परिसर आपल्याला दिसत होता. बघा इथे मोठा असा घोडा वगैरे दाखवलेला होता. त्याच्यानंतर मग इथे आम्ही आतमधून चालत चालत असं गेलो आणि इकडे बाहेर एक्झिट घेतली आणि इथे बघा मोठा परिसर आहे आणि इथे वेगवेगळ्या मूर्ती आहेत. इथे पितामह भीष्म होते आणि लक्ष्मण असं होतं बघा, अर्जुन. आणि नंतर त्याच्यानंतर बघा इथे माकड, भाजीवाले, कलिंगड, भोपळा, वेगवेगळ्या भाज्या बघा कशा आहेत. इथे आणखीन एक माकड होतं, छान असं बघताय बघा कसं ते. त्याच्यानंतर इथे आहे मच्छी, पापलेट, चिंबोरी असे वेगवेगळे मच्छीवाले होते. बघा ह्यांच्याकडे पण मच्छी आहे. नंतर इथे होता कुंभार होता. इथे एक बाई दिसत होती. त्याच्यानंतर इथे गाय आणि वासरू होता. त्याच्यानंतर इथे होता कोंबडा होता. बघा वेगवेगळ्या अशा तुम्हाला दिसत आहेत. इथे मुलं खेळताना सुद्धा दाखवलेली. त्याच्यानंतर विहीर आणि त्या ज्या होत्या लेडीज त्या पाण्यासाठी येतात जातात असं दिसत होते. असा सुंदर परिसर बघण्यासाठी तुम्ही सुद्धा नक्की भेट द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.